नमस्कार शरणो शरणार्थी. आपल्या सर्वांना माहीत आहे, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण संपूर्ण भारतभरामध्ये, देशभरामध्ये, जगभरामध्ये महात्मा बसवेश्वर यांची जयंती साजरा करत असतो. आपण ही जयंती साजरा करत असताना ही जयंती आपण कशी साजरी केली गेली पाहिजे, त्यांच्या विचाराची जयंती आपल्याला कसं साजरा करता येईल यावर सुद्धा आपण थोडंसं विचार केला गेला पाहिजे. कारण महात्म्यांची जयंती आपण ज्यावेळेस साजरा करतो त्यावेळेस त्यांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजेत, तेव्हाच खऱ्या अर्थानं ती जयंती आपण साजरा केलोत याचं फलित होते. आपल्याला या आपला संपूर्ण देशभरामध्ये जर आपण पाहिलं तर महात्मा जी पदवी मिळालेली आहे, काही मोजक्याच महामानवाला ही पदवी मिळालेली आहे. त्यामध्ये आपण पाहिलं तर महात्मा गौतम बुद्ध आहेत, त्यामध्ये महात्मा बसवेश्वर महाराज आहेत, महात्मा गांधी आहेत, महात्मा ज्योतिराव फुले आहेत. या मोजक्या महामानवांना ही महात्मा पदवी मिळाली. ही महात्मा जी पदवी आहे ती त्यांच्या कार्यकर्तृत्वामध्ये मिळालेली आहे, त्यांच्या क्रांतिकारी विचारामुळे मिळालेली आहे. आपण पाहिलं तर 12व्या शतकामध्ये या महामानवाचा जन्म झाला. महात्मा बसवेश्वर महाराज हे 12व्या शतकात जन्मले, पण 12व्या शतकात जन्मूनसुद्धा त्यांनी त्यावेळेस जे क्रांतिकारी कार्य आपल्या या समाजासाठी, लोकांसाठी केलेले आहेत ते कार्याचं आजसुद्धा आपल्याला गरज भासते. कारण त्यांचे जे क्रांतिकारक विचार होते ते विचाराला आजसुद्धा आपल्याला अनुग्रह करायची गरज आहे, त्यांच्या विचाराला पुढे न्यायची गरज आहे. कारण त्यांनी 12व्या शतकामध्ये आपण पाहिलं, त्यांनी जी शिकवण दिलेली आहे आपल्याला, लहानपणापासूनच त्यांचे क्रांतिकारी विचार हे आपल्याला पाहायला मिळतात. लहान असतानाच त्यांनी त्यांच्यावर ज्या उपनयन संस्कार त्यांच्यावर त्यांच्या परिवारातर्फे करण्यात येत होतं, त्यावेळेस त्यांनी सांगितले की मी उपनयन संस्कार करून घेणार नाही, कारण त्यांच्या घरामध्ये त्यांची ताई, मोठी ताई असणारी, त्यांचं उपनयन संस्कार झालं नाही आणि 8 वर्षाचे असणारे महात्मा बसवेश्वर यांचं उपनयन संस्कार त्या ठिकाणी केलं जात होतं. तर त्यांनी त्यावेळेसच्या समाजांना विचारले, त्यांच्या घरच्यांना, त्यांच्या कुटुंबातील प्रत्येकांना विचारले की माझं उपनयन संस्कार करतायत तर मग माझ्यापेक्षा मोठी असणाऱ्या ताईचं उपनयन संस्कार का करत नाहीत? तर त्यांना खूप आश्चर्यकारक उत्तर मिळालं. त्यांनी म्हणाले की महिलांना उपनयन संस्कार केलं जात नाही, महिला हे शूद्र असायचे, म्हणजे महिलांना शूद्र समजलं जायचं. म्हणजे त्यांनी त्यांचे जे विचार होते ते विचार ऐकल्यानंतर मात्र त्यांना ते पटलं नाही. त्यांनी म्हणले की महिला आणि पुरुष हे दोघालाही समान अधिकार राहिले गेले पाहिजे, शूद्र कोणी नसतो, कारण दोघालाही समान अधिकार जर असतील, दोघांनाही जर उपनयन संस्कार केले जाणार असतील तर मी करून घेतो, नाही तर हे उपनयन संस्कार मला मान्य नाही. म्हणून वयाच्या 8व्या वर्षी महात्मा बसवेश्वर यांनी त्यांचं स्वतःचं घर सोडलेलं होतं. एवढे क्रांतिकारक विचाराचे लहानपणापासूनचे त्यांचे हे विचार होते.
आपल्याला माहीत आहे की त्यांच्या विचारातून, त्यांच्या शिकवणीतून आपण काय शिकतो. त्यांनी पुढे ज्यावेळेस मंगळवेढ्याला गेले, मंगळवेढ्यामध्ये त्यांचे मामा जे होते बिरदेव, हे त्यावेळेस त्या मंगळवेढ्याच्या राज्याचे बिज्जल राजाच्या त्या मंत्रिमंडळात होते. त्यांनी त्या ठिकाणी आपल्या भाच्याला म्हणजे महात्मा बसवेश्वरांना त्या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांना त्या ठिकाणी कारकुनीची नोकरी दिली होती. अर्थ खात्याच्या विभागामध्ये कारकून म्हणून महात्मा बसवेश्वरांना त्या ठिकाणी त्यांना काम मिळालेलं होतं. पण त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर महात्मा बसवेश्वर हे लहानपणापासूनच एक प्रामाणिक व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्या ठिकाणी काम करत असताना प्रत्येक हिशोब त्यांनी असं मांडायचं की त्या ठिकाणचा एकही रुपयाचा त्या ठिकाणी इकडं तिकडं हेरफेर होत नसायची. त्यानं काय झालं तर त्या राज्याच्या आर्थिक विकासामध्ये उन्नती आली. कारण आपण पाहतोय की आपण अर्थशास्त्र तज्ज्ञ महात्मा बसवेश्वरांना म्हणतो, कारण कुठलंही राज्य असो त्या राज्यामध्ये जर भ्रष्टाचार वाढला, त्या राज्यामध्ये जर त्याच विभागातील लोकांनी जर भ्रष्टाचार करू लागले तर मग त्या ठिकाणी त्या राज्याचा नुकसान असतो, त्या राज्याच्या तिजोरीचा नुकसान असतो. मग आपल्याला त्या ठिकाणी खूप मोठ्या संकटाला सामोरे जावं लागतं. म्हणून महात्मा बसवेश्वरांनी त्या राज्याला स्पष्ट सांगितलेले होते, हे जे काही धनधान्य आहे राज्याच्या तिजोरीमध्ये हे राजाचं नाही, हे आहे जनतेचं. कारण ज्यावेळेस जनतेला एखाद्या कठीण प्रसंगाला सामोरे जावं लागतं त्यावेळेस हे धन जे आहे ते त्यांच्या उपयोगात आणावं लागतं. राज्याच्या प्रगतीसाठी, राज्याच्या विकासासाठी हे धन आहे, हे याच्यामध्ये आपण हेरफार करू शकणार नाही. म्हणून त्यांनी एकदम तंतोतंत त्यांचं हिशोब असायचं, म्हणून त्यांना त्या ठिकाणी अर्थमंत्रीपद त्या राज्याने दिलं. म्हणजे त्यांच्या कामाची जी पद्धत होती ती अतिशय पारदर्शक पद्धत होती. त्यांच्या पारदर्शक पद्धतीमुळं त्यांना त्या राज्यामध्ये अर्थमंत्रीपद मिळालं. पुढे आपण पाहतोय की महात्मा बसवेश्वरांनी त्यांच्या कार्यकुशलतेने पद तर मिळवलंच, पण तेवढंच पुढे राज्यालासुद्धा फायदा झाला. नंतर तेच बिज्जल राजा पुढे नंतर कल्याणला जाऊन त्या ठिकाणी चक्रवर्ती झाले आणि महात्मा बसवेश्वरांना त्यांचे प्रमुख प्रधानमंत्री पद त्यांना त्या ठिकाणी दिलं गेलं. पण महात्मा बसवेश्वर हे पद मिळालं, मला प्रतिष्ठा मिळाली म्हणून त्या पदाच्या मोहामध्ये कधीच नव्हते. कारण पद, प्रतिष्ठा, पैसा याच्यापेक्षा माणसाला माणूस म्हणून कसं जगवायला लावायचं हे त्यांची विचारधारा होती. 12व्या शतकातलं प्रसंग जर आपण पाहिलं तर त्यावेळेस जाती जातीमध्ये मतभेद होत्या अनेक. आपण पाहिलं तर शूद्रांना खूप त्या ठिकाणी सहन करावं लागायचं प्रत्येक गोष्टीला. तर अशा परिस्थितीमध्ये महिलांना सन्मान नसायचं. मग अशा परिस्थितीमध्ये महात्मा बसवेश्वरांना त्या सगळ्या गोष्टी मोडून काढायच्या होत्या. शूद्रांना मंदिरात जायची परवानगी नव्हती, मग त्यांनी पूजा करावं तर कुठं करावं हे प्रश्न होता. मग त्याचबरोबर त्यांना माणूस म्हणून माणुसकीची जगण्याची त्यांनासुद्धा स्वतंत्रता नव्हती. मग त्यांना ती स्वतंत्रता कसं मिळवून द्यावं, त्यांनासुद्धा जगण्याचा अधिकार आहे हे शिकवण देणारे महात्मे हे महात्मा बसवेश्वर महाराज आहेत.
त्यांनी त्या ठिकाणी अनुभव मंडप नावाची एक संस्था स्थापन केली. अनुभव मंडप हे काय तर हे एक लोकशाहीचं प्रतीक आहे. अनुभव मंडपाच्या माध्यमातून महात्मा बसवेश्वरांनी त्या ठिकाणी 770 शरणांना त्या ठिकाणी सहभागी करून घेतले. 770 शरण जे होते ते वेगवेगळ्या जातीतले, कोणी सोनार समाजातून होते, कोणी धनगर समाजातून होते, कोणी कुंभार समाजातून होते. म्हणजे प्रत्येक समाजातल्या लोकांना त्यांनी त्या ठिकाणी एकत्र केलं, त्यांना त्या ठिकाणी बोलवलं. कारण समाजाचे प्रश्न सोडवायचे असतील तर सगळ्यांना एकत्र यावं लागतं, सगळ्यांना आपले विचार मांडावे लागतात. विचार मांडावातून त्यांच्या अनुभवातून त्या ठिकाणी आपण पाहिलं तर त्या अनुभव मंडपामध्ये अनेक वचनं तयार झाली आणि त्या वचनातून त्यांच्या विचारातून निर्माण झालेले ते वचन होते. म्हणून महात्मा बसवेश्वर अनुभव मंडपामध्ये स्थान देत असताना पुरुषांना आणि स्त्रियांना दोघालाही स्थान दिले होते. 770 शरणांमध्ये 70 हे शरणी होते, 700 हे शरण होते. आणि प्रत्येक शरणांना त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर या अनुभव मंडपाचं सदस्य व्हायचं असेल तर काही तत्व होते. कायिक वे कैलास. कायिक वे कैलास म्हणजे काय आहे? कायिक म्हणजे तुम्ही श्रमाला महत्त्व द्या. आज आपण पाहतोय श्रम करायला कोणाची तयारी नाही, प्रत्येकाला आयतं पाहिजे. आयतं पाहिजे हे खूप मोठी चुकीची गोष्ट आहे. श्रम केलात तर ही खरी तुमच्यासाठी पूजा आहे. आपण पाहतोय शूद्रांना मंदिरात जायची परवानगी नव्हती, तर महात्मा बसवेश्वरांनी स्पष्ट सांगितलं होतं मंदिरात जायची आवश्यकता नाही, तुमचं शरीर हे तुमच्यासाठी मंदिर आहे आणि तुमच्या शरीरावर असणारा इष्टलिंग हा तुमचा देव आहे. प्रत्येक शरणांना त्यांनी शिवदीक्षा दिलेली होती. ते शिवदीक्षा याच्यासाठी की तुम्ही इतरत्र कुठेही जायची गरज नाही, तुमचा देव तुमच्या शरीरावर आहे, तुमचं शरीर तुमचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये तुमचा देव आहे, म्हणून त्याच देवाची तुम्ही पूजा करू शकता. महिला पण करू शकतात, पुरुष पण करू शकतात. ही शिकवण महात्मा बसवेश्वरांनी दिली. आणि आपण पाहतोय की अनेकदा कायिक वे कैलास या शब्दाचा अर्थ काढत असताना त्या ठिकाणी आपण पाहिलं की प्रत्येक माणसाने कष्ट करायला पाहिजे, प्रत्येक माणसाने मेहनत करायला पाहिजे. मेहनत घाम गाळून जे कष्ट करतो माणूस, त्या कष्टातून मिळणारे जे काही मोबदला असते ते खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मिळणारे पूजेचे प्रसाद असते. म्हणजे मेहनत करणं म्हणजे त्या ठिकाणी पूजा करण्यासारखं आहे आणि त्याच्यातून मिळणारं जे काही मोबदला आहे ते आपल्यासाठी मिळणारा प्रसाद आहे. म्हणून त्यांनी मेहनतीला खऱ्या अर्थानं पूजा मानलेली आहे, कष्टाला पूजा मानलेली आहे, कष्टाशिवाय इतर काही नाही, ही शिकवण महात्मा बसवेश्वरांनी दिलेली आहे. आणि आजसुद्धा आपल्याला ते अंमलात आणणं खूप गरजेचं आहे. आजसुद्धा आपण म्हणतो स्वावलंबी व्हायचं आहे, पण कशातून व्हायचं आहे तर आपल्या स्वतःच्या कष्टातून व्हायचं आहे. कष्टाशिवाय इतर पर्याय नाही. ही शिकवण आपल्याला महात्मा बसवेश्वरांनी सुद्धा 12व्या शतकात दिलेली आहे. दुसरी एक शिकवण महात्मा बसवेश्वर अतिशय महत्त्वाची दिली आहे, ते आहे दासोहची शिकवण. दासोह काय असते पहा, अनेक लोक आहेत त्यांनी आपल्या घरामध्ये बरंच संपत्ती त्यांनी जमवतात, बंगला कमवतात, जमीन कमवतात, पैसा कमवतात, सोनं कमवतात, पण ते कमवण्यामध्ये काही महत्त्व नाही. कारण माणसाला लागते किती, माणसाला फक्त त्याचं उदरनिर्वाह करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात, जेवढं लागतात तेवढं तो ठेवून घ्यायला पाहिजे. आणि इतर जे काही त्यांनी कमवलेलं आहे किंवा इतरत्र जे काही त्याच्याकडे धनधान्य संपत्ती आहे ते समाज उपयोगी कामासाठी आणलं पाहिजे, समाजाच्या उन्नतीसाठी आणलं पाहिजे आणि दासोची प्रवृत्ती त्या ठिकाणी त्याची असली पाहिजे. ही प्रवृत्ती असेल तर तोच खऱ्या अर्थानं तो त्या ठिकाणचा शरण आहे. हे सुद्धा शिकवण महात्मा बसवेश्वरांनी दिलेलं आहे. हे सुद्धा आजच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय आहे. आज आपण पाहतोय एखाद्या व्यक्तीला जर एखादं पद मिळालं तर तो त्या ठिकाणी जनतेच्या गोरगरिबाला सुद्धा विसरून जातो. गोरगरीब जनताकडे पाहायला सुद्धा त्याला वेळ नसतं, अशी परिस्थिती आहे. माणसाला अहंकार येतो, पण पद प्रतिष्ठा आली हे कोणासाठी येते तर पद प्रतिष्ठा ही समाजाच्या सेवा करण्यासाठी येत असते, समाजाचा विकास करण्यासाठी येत असते, गोरगरिबाचे प्रश्न सोडवण्यासाठी येत असतात. एक प्रसंग तुम्हाला सांगतो या ठिकाणी. चांभार हरळया या व्यक्ती जो की हे एक शरणच होते अनुभव मंडपाचे, ते महात्मा बसवेश्वराला विचाराला प्रभावित होऊन ते कल्याणला आले होते. कल्याणला आल्यानंतर त्यांना इच्छा होऊ लागली की महात्मा बसवेश्वरांना भेटायची, पण एवढा मोठ्या राज्याचा पंतप्रधान माणूस आपल्याला कसं भेटेल हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचा विषय होता. पण एकदा रस्त्यानं चालत जात असताना त्या ठिकाणून महात्मा बसवेश्वर हे सुद्धा घोड्यावरून त्या ठिकाणी चालत जात होते. जात असताना त्या ठिकाणी शरण हरळया या व्यक्ती त्या ठिकाणी समोर दिसताच त्यांनी वाकून शरणो शरणार्थी बसवण्णा असं म्हटल्यानंतर लगेच महात्मा बसवेश्वर घोड्यावरून खाली उतरतात आणि त्या व्यक्तीला विचारतात की तुझं काही माझ्याकडे काम आहे का, किंवा तू काही अडचणीत आहेस का? जर काही काम असेल तर मी आत्ता राजवाड्याकडे निघत आहे, मला अतिशय महत्त्वाचं काम आहे, तू नक्की उद्या माझ्या घरी ये, तुझं काही काम असेल तर मी ते सोडवायला तयार आहे. एवढे आपुलकीचे शब्द त्या चांभार हरळे यांनी ऐकल्यानंतर त्याला डोळ्यातून अश्रू आले. मग तो लगेच घरी गेला, त्याच्या पत्नीला सांगितलं हा प्रसंग. दोघालाही एवढा आनंद झाला की एका रात्रीत त्यांनी हरळ यांनी त्यांच्या मांडीचा उजव्या मांडीचा कातडं काढलं, त्यांच्या पत्नीने डाव्या बाजूचं मांडीचं कातडं काढलं आणि त्या कातडीतून त्यांनी त्या महात्मा बसवेश्वरांसाठी अतिशय सुंदर असे जोडे बनवले. मग ते जोडे घेऊन दुसऱ्या दिवशी ते महात्मा बसवेश्वरांच्या वाड्यावर गेले. खूप मोठे लोक त्या ठिकाणी जमलेले होते, प्रत्येकजण आपापले प्रश्न घेऊन आलेलं होतं. कुंभार हरळे आणि त्याची पत्नी जसं त्यांच्या समोर गेले, समोर गेल्यानंतर लगेच शरणोशरणार्थी शरणोशरणार्थी झालं. त्यांनी विचारले, हरळ्या काय काम आहे, काय काम घेऊन आलास, काय अडचण आहे? त्यावेळेस महात्मा बसवेश्वरांकडे तो व्यक्ती पाहून तो चांभार समाजातील हरळय्या तो अतिशय भावूक होऊन त्या दोन आलेले पादत्राणे त्यांच्यासमोर ठेवतो आणि मी हे भेट म्हणून तुमच्यासाठी आणलेलं आहे. महात्मा बसवेश्वर पाहतात, ते अतिशय सुंदर बनवलेले जोडे होते. प्रत्येकजण त्याच्याकडे पाहतच राहत होते की किती सुंदर बनवलेले आहेत. महात्मा बसवेश्वर विचारतात, हे कसं बनवलेलं आहे? त्यांना ज्यावेळेस ही खरी परिस्थिती लक्षात येते तर ते जे जोडे बनवून आणले होते ते पायात घालण्याऐवजी महात्मा बसवेश्वरांनी त्यांच्या डोक्यावर ठेवले. कारण या जोड्यांची जागा पायात नाही तर या बनवून आणलेल्या जोड्यांची जागा ही डोक्यावर आहे, कारण हे प्रेमानं बनवून आणलेले आहेत. एवढी आपुलकी त्यांच्याबद्दल होती म्हणून त्यांनी सांगितलं, हे तुम्हीच तुमच्याजवळ सांभाळून ठेवा, अतिशय महत्त्वाचं हे अनमोल असं वस्तू आहे म्हणून त्यांनी सांगितले. म्हणजे एवढे आपुलकीची भावना महात्मा बसवेश्वरांकडे होती आणि त्यांच्या विचाराला प्रभावित होऊन अनेक राज्यातून, अनेक देशातून त्या ठिकाणी लोक, अनेक व्यक्ती येऊ लागले आणि अनुभव मंडपामध्ये त्या ठिकाणी येऊन अनुभव मंडपाचे सदस्य होऊ लागले. अनुभव मंडप म्हणजे काय हो? अनुभव मंडप म्हणजे आजचं संसदच आहे. आपण महात्मा बसवेश्वराला लोकशाहीचे आद्यजनक म्हणतो. लोकशाहीची सुरुवात जी झालेली आहे ते 12व्या शतकामध्ये झालेली आहे आणि ते महात्मा बसवेश्वरांनी आणलेले आहे. त्या ठिकाणी कोणता धर्म, पंथ, जात पात काही पाहिलेलं नाही. त्या ठिकाणी फक्त पाहिलेला आहे माणूस आणि माणसाने माणसासाठी आणि त्यांच्या माणसाच्या प्रगतीसाठी विचार करावं आणि त्यांच्या प्रगतीसाठी जे काही आपल्याला विचार करून त्या ठिकाणी अनुभवातून, त्यांच्या अनुभवातून ज्या काही गोष्टी ज्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले जायचे तेच म्हणजे आपण म्हणतो वचन साहित्य. त्या वचन साहित्याची त्या ठिकाणी कन्नड भाषेमधून निर्मिती झाली. म्हणून आज आपण पाहतोय जगभरामध्ये महात्मा बसवेश्वरांचे विचार आपण पुढे नेण्यासाठी येत आहोत. महात्मा बसवेश्वरांचे विचार पुढे न्यायचा असेल तर त्यांच्या विचाराला अनुसरण करण्याची गरज आहे. म्हणून 12व्या शतकामध्ये जे महात्मा बसवेश्वरांनी आपल्याला शिकवलेलं आहे तेच आता सुद्धा या 21व्या शतकामध्ये सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. म्हणून ही जयंती साजरी करत असताना त्यांचे विचार आपल्याला पुढे न्यायचे आहेत. त्यांचे विचार काय आहेत? कायिक वे कैलास, कष्टाला महत्त्व द्या, दासोह तुमच्याकडं असणार, तुम्हाला जेवढं लागते तेवढं ठेवून घ्या, बाकी जे काही इतर संपत्ती आहे ते समाज उपयोगासाठी सुद्धा त्याला काही आपण मदत करा. आणि दुसरं आहे स्त्री आणि पुरुष समानता, कोणालाही कमी लेखू नका, जाती मतभेद हे विसरा. हे शिकवण महात्मा बसवेश्वरांनी दिलेले आहेत आणि त्यांच्या शिकवणीतून खऱ्या अर्थानं समाज घडतोय. म्हणून महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी करत असताना त्यांच्या विचाराची जयंती साजरी करा, त्यांच्या विचारातून आपल्याला कसं पुढे जाता येईल याची जयंतीसुद्धा नक्कीच साजरी करा असं मी या ठिकाणी सांगतो. नक्कीच पुनश्च एकदा आपल्या सर्वांना महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.